महिला दिनी कौशल्य विकास प्रशिक्षण संपन्न. ग्रामीण महिलांचा प्रचंड सहभाग. ॲटलस कॉप्को इंडिया व वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टचा सक्रिय सहभाग. भारती विद्यापीठ पुणे संचलित यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय, घोटी बुद्रुक येथे सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिन आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त महिलांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व भारती विद्यापीठाचे संस्थापक पतंगराव कदम यांच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या मुख्य पाहुण्यांमध्ये विटा वकील संघटनेच्या उपाध्यक्षा ॲडव्होकेट स्वाती पाटील व स्त्री रोगतज्ञ यांचा समावेश होता. ॲडव्होकेट स्वाती पाटील यांनी महिलांच्या संरक्षणासाठी करण्यात आलेल्या कायद्यांबाबत आणि न्यायसंगत उपाययोजनांबाबत प्रेरणादायी भाषण दिले, तर डॉक्टर वैशाली हजारे यांनी योग्य आहार, व्यायाम व आरोग्याच्या चांगल्या सवयींबाबत मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणात घोटी बुद्रुक, घोटी खुर्द, पोसेवाडी, धुंडगेवाडी, रेणावी अशा विविध गावांमधून शंभरपेक्षा जास्त महिलांबरोबर दीडशे शालेय विद्यार्थिनींचा उत्साही सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र हसवे यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडले. प्रकल्प व्यवस्थापक प्रशांत शिंगारे, स्वागताध्यक्ष विनोद जाधव व संयोजक आशेषा साळुंके यांच्या सहकार्याने कार्यक्रमात चार चांद लावला. कार्यक्रमात घोटी बुद्रुकचे सरपंच सुवर्णा जाधव, पूजा शिंदे आणि इतर मान्यवरांचे सशक्त सहभाग कार्यक्रमाला अधिक ऊर्जा प्रदान करणारा ठरला. नितीन चंदन शिवे सरांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन सौ अश्विनी ठोंबरे यांनी कार्यक्रमाचे सुनिश्चित नियोजन केले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.